कसं असतं ना मंडळी, जर आपल्याला कमी भावात किंवा कमी दरात कुठलीही वस्तू मिळाली तर आपल्या दुकानात गर्दी झालीच म्हणजे असं समजा. म्हणजे समजायचं काय, तुम्ही बघू शकता या पूर्ण काउंटर मध्ये जे कस्टमरांचा रश आहे ना एकदम भरगच्च तुम्हाला या ठिकाणी इथे कस्टमर, इथे कस्टमर, तिथे कस्टमर, कस्टमर, कस्टमरच या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. असंच तुम्हाला तुमच्या दुकानात जर गर्दी करायची असेल आणि स्वस्तात जर घ्यायचं असेल तर नक्कीच एकदा अजमेरा फॅशनला व्हिजिट करा. नेमका आजच्या व्हिडिओमध्ये काय कलेक्शन आहे, व्हिडिओ बघितला तर नक्कीच लक्षात येणार आहे. तर मंडळी, जर आपल्या दुकानात पण आपल्याला गर्दी करायची असेल तर तुम्हाला हे सर्व कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. पहिलं तुम्हाला मी कलेक्शन जे दाखवते बघा, त्याची सुद्धा इच्छा नाही माझ्याकडे राहायची, ते कस्टमरकडेच वळत आहे. तर तुम्हाला पण असे कलेक्शन घ्यायचे ना तर करा. खरंच सांगते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जे सुंदर आणि छान कलेक्शन आहे खूपच सुंदर. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, सूटचं कलेक्शन, तुम्हाला याच्यामध्ये जे आहे ना स्टोन वर्कचं काम मिळणार आहे, धाग्याचं प्रॉपर या ठिकाणी तुम्हाला काम मिळणार आहे. असे सुंदर आणि छान कलेक्शन ठेवले म्हणजे की एका कस्टमरला सोबत सोबत आपल्याला चार कस्टमर जुळवत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता, दुपट्ट्याची पॅकेजिंग खूप सुंदर आहे मंडळी. याच पद्धतीने तुम्हाला पण पॅकेजिंग पण छान मिळत असते, क्वालिटी मिळत असते, कपडा पण छान आपल्याला मिळून जातो. मग कस्टमर कुठलंच टेन्शन न घेता तुमच्याकडून कुठलीही व्हरायटी तिथून घेऊन जाणार आहे. जसं तुम्ही या डमीला बघत आहात, डमीला खूप सुंदरसं ड्रेस मटेरियल या ठिकाणी वेअर करून दाखवलेले आहे. म्हणजे की असंच तुम्हाला पण सॅम्पल म्हणून डमीला वेअर करायचे, कारण कस्टमरचं थोडं अट्रॅक्शन आहे ना ते जास्त असतं की लुक वाईज कसं दिसणार आहे ते लगेच इमॅजिन करत असतात. तर त्याच पद्धतीने तुम्हाला पण कलेक्शन ठेवायचे. हे बघा, कॉटन मध्ये आहे खूप सुंदर आणि याच्यात पण छोट्या फोल्डिंग मध्ये तुम्हाला हा सूटचा कलेक्शन मिळणार आहे. कॉटन मध्ये बॉटम मिळेल आणि कॉटनचा नाही नाजमीनचा तुम्हाला याच्यात दुपट्टा मिळणार आहे. त्याच्यासोबत तुम्हाला लटकन पण छान मिळणार आहे. बघा, महिला कसं असतं ना खूप बारकाईने कुठलीही गोष्ट बघत असतात, म्हणजे त्याच्यावर डिझाईन्स असो, पॅटर्न्स असो किंवा क्वालिटी असो, ह्या सर्व गोष्टी खूप ऑब्झर्वेशन करत असतात महिला. पण महिलांना तुम्ही बिलकुल चान्स नका देऊ की महिला तुमचा कुठलाही मायनस पॉईंट काढेल म्हणून. म्हणून तुम्हाला एकदम अप टू डेट म्हणजे आपण सावध राहिलं तर बरंच असणार आहे. बघा, हे पुढचं कलेक्शन आहे. आता उन्हाळा आहे मंडळी, उन्हाळ्यात जास्त मोस्टली कॉटनचे प्रिंटेड जे जे सूट आहेत ना, ड्रेस मटेरियल ना, ते जास्त डिमांडेड असतात आणि तुम्ही बाजारपेठमध्ये सुद्धा याचा सेल करू शकता. बाजारपेठमध्ये तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करून नवीन काहीतरी एक आपण म्हणतो नवीन सुरुवात करू शकतो. सुरुवात केल्यानंतर आपण हार मानायची नसते. व्यवसाय असा आहे की त्याला थोडासा वेळ लागतो, कारण पण आपल्याला तर संयम पण असणं खूप गरजेचं आहे. याच्यावर तुम्हाला फुल प्रिंट मिळणार आहे. प्रिंट मध्ये खूपच सुंदर कलेक्शन आहे. बऱ्याच लोकांमध्ये काय असतं, लग्नात सुद्धा प्रिंटेडचे जे सूट असतात ना ते गिफ्ट म्हणून देत असतात. जसं पुढचं पण आपण कलेक्शन बघूया, खूप सुंदर आणि छान आहे. अगदी सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. नेक पॅटर्न जे आहे ना खूप सुंदर, याच्यावर नेक पॅटर्न बनवलं आहे, सिक्वेन्स आहे, धाग्याचं काम याच्यावर मिळणार आहे आणि तुम्हाला याच्यात दुपट्टा मिळणार आहे. याच्यामध्ये कटचा जो प्रॉब्लेम असतो ना, बऱ्याच महिलांना इश्यू येतो की कट्स म्हणजे की त्याच्यात स्टिचिंग झाल्यानंतर कुर्ती तयार होईल का, बॉटम तयार होईल का. आरामात तुम्ही चुडीदार पॅन्ट शिवा किंवा पटियाला पॅन्ट शिवा किंवा फॉर्मल पॅन्ट, आपल्याला जशी पॅन्ट हवी तर त्या पद्धतीने तुम्ही टॉप पण आणि बॉटम पण तुम्ही स्टिच करू शकता. तुम्हाला प्रॉपर या ठिकाणी मिळत असतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात प्रिंटेड मध्ये आहे, खूपच सुंदर. तुम्हाला लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये छानपैकी तुम्हाला हे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे. असे जे कलेक्शन आहे तुम्ही 300-350 रुपयाला बाहेर जाऊन सेल आउट करू शकता. आणि बऱ्याच लोकांना भीती वाटते की व्यवसाय कसा स्टार्ट करायचा, तर आरामात तुम्ही व्यवसाय स्टार्ट करू शकता. 25 ते 30 हजारात तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. बघा असे पण तुम्ही सॅम्पल्स म्हणून आपल्या दुकानात काढून ठेवू शकता आणि कस्टमरला रॅन्डमली एक एक करून तुम्ही दाखवलं तरी एकदम कस्टमरच्या लगेच लक्षात येते. बघा इथे सगळे सॅम्पल्स आहे आणि क्वालिटी सुद्धा सगळ्यांची वेगळी आहे. या ठिकाणी तुम्हाला असे जे आहेत ना काही आयडियाज म्हणजे काही माहिती तुम्हाला इथे आल्यानंतर सुद्धा मिळत असते. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की जर तुमचा व्यवसाय स्टार्ट करायचा असेल, तुम्हाला बिलकुल भी नॉलेज नाही, तुम्हाला माहितीच नाही की नेमकं काय कलेक्शन ठेवू शकतो किंवा आमच्या एरियामध्ये काय विकलं जाईल, तर ते सुद्धा तुम्हाला इथे आल्यानंतर सांगितलं जातं. जसं तुम्ही हे ब्लॅक कलर मध्ये बघत आहात, खूप सुंदर याच्यावर जे काम केलेलं आहे, प्रॉपर तुम्हाला हँडवर्कचं काम मिळणार आहे प्रॉपर फिनिशिंग सोबत. बघा कस्टमर असलं की कस्टमर खूप बारकाईने सर्व गोष्टी बघत असतं, म्हणून तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत एकदम अप टू डेट मिळत असतात. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला टोटल माहिती सुद्धा दिली जाते. तुम्ही या साईडला कस्टमर बघू शकता, कस्टमरांचा इथे कायमस्वरूपी रश असतो. म्हणजे की काय इथे साडीत असो, सूट मध्ये असो, कुर्तीमध्ये, प्रत्येक काउंटर मध्ये असाच रश असतो. म्हणून तुम्हाला पण इथे यायचं, एकदा विजिट करायची अजमेरा फॅशन. होलसेल मध्ये सर्व कलेक्शन मिळत असेल आणि मेन तर म्हणजे स्वस्तात मिळतात, मग कुठे जाण्याची काय गरज आहे. मग नक्कीच तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघता बघता एकदा इथे एकदा या आणि व्हिजिट करून सर्व कलेक्शन घेऊन जाणे, आपला व्यवसाय स्टार्ट करा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.